चांद्या पासून अशा विशाल महाराष्ट्रामध्ये दे, देवाभाऊंच्या नेतृत्वात अरे दहा दिवस जयंतीचा कार्यक्रम सुरू आहे साहेब आम्ही सर्वजण ऋणी हो, आहोत अहिल्या देवीना तीनशे वर्षानंतर न्याय मिळाला तीनशे वर्षानंतर सगळे राहून सगळे उभारून टाळ्या वाजवून माननीय नरेंद्र मोदी साहेब माननीय देवाभाऊ एकनाथ शिंदे साहेब सगळे उभारून जोरदार ताळ्या वाजवा सगळे जोरात टाळ्या वाजवा जोरात जोरात आवाज आला पाहिजे जोरात अरे असं होणं शक्य नाही आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपानं जे काम केलंय ते गेल्या तीनशे वर्षात कुणी केलं नाही मित्रांनो साहेब या आमच्या भावना आहेत भावना हृदयातल्या भावना आहेत साहेब वाईट हे कुणी काम केलं नाही अहिल्या देवींची जयंती कुणी साजरी केली नाही पण अख्ख्या देशात साजरी होते उत्तर प्रदेश मध्ये साजरी होते मध्य प्रदेश मध्ये साजरी होते केरळामध्ये मध्ये साजरी होते अरे पश्चिम बंगालात साजरी होते एक मे महापुरुष अहिल्या देवींची जयंती अखंड देशामध्ये साजरी होते मित्रांनो आम्ही तुमच्या कायम रुणात राहू अहिल्या देवींना तुम्ही इतका सन्मान दिला कारण अहिल्या देवीने काम सुद्धा या देशासाठी केलं होतं कुठल्या जातीसाठी केलं नव्हतं अखंड हिंदुस्थानासाठी काम केलं होतं अखंड हिंदुस्थानासाठी परंतु इतिहासकार जातीवादी निघाले इतिहासकारांना लिहू वाटलं नाही सुभेदार मल्हारा होळकर एका मेंढपाळाचा पोरगा आणि ज्याचा बाप राजा नव्हता त्याची आई राणी नव्हती एका पोटी जन्मलेला पोरगा स्वतःच्या पराक्रमावरती आणि तलवारीच्या पातीवरती सुभेदार होतो आणि महाराष्ट्र नव्हे त्यांचं गाव सातारा जिल्ह्यात आहे होळगुरुम त्यांचं मामाचं गाव आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये तळोजाला पण मध्य भारतामध्ये जाऊन सगळ्यांची दाना दान उडवून देतो पेशवे यांनी दिली त्या केला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे ऐंशी चा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे एकोणनव्वद चा आणि सुभेदार मल्हारा होळकरांचा जन्म आहे सोळाशे त्र्याण्णव चा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर हे हिंदवी स्वराज्याची पताका खांद्यावरती कुणी घ्यायची असा बाका प्रसंग पुढे आला होता तेव्हा काही सरदार सुभेदार आले सगळ्यात होते सुभेदार मल्हारराव होळकर सुभेदार मल्हाराव होळकर पण त्यांचा इतिहास आला नाही यशवंतराव होळकरांचा इतिहास आला नाही आज मी धन्यवाद देतो नुसतं कार्यक्रम सुरू नाही पुस्तक लिहायचं सुरू आहे नुसते कार्यक्रम सुरू नाहीत अहिल्या देवींच्या हातामध्ये पिन असणारा फोटो आम्ही बघितलाय अहिल्या देवींच्या घोड्यावरचा तलवार असलेला फोटो आम्ही बघितलाय पण साहेब सगळ्या इतिहासाचा अभ्यास करून चित्र सुद्धा अहिल्या देवींची चित्र रूपी इतिहास आमच्या समोर आणण्याचा आता खूप चांगला प्रयोग महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये झालेला आहे